हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर अशी साडी, काठपदर साडी जी आपली सेल झालेली आहे. रामा कलर आणि तिला आलेले आहे सुंदर असे रेड कलरचे काठ. सुंदर साडी, जी साडी वर्ष झालंय मला वाटते चालतीये. वर्ष म्हणून तुम्हाला राणीताई असं सगळ्यांना प्रश्न पडणार आहे, राणीताई असं कसं काय म्हणतात की वर्ष झालंय कलर चाललाय. खरंच हा एक वर्ष झालं कलर चाललाय आणि अजूनही सेल होतोय. कारण पैठणीमध्ये सुद्धा रामा कलर भरपूर चालतोय किंवा वाईन कलर जास्त करून चालतोय. आणि हे जे रेड कॉम्बिनेशन आले, हा पैठणी टाईप दिसतोय बघा काठ, खूप सुंदर असा काठ. ही साडी आपली सेल झाली आहे, याच्यामुळे मी खोलून दाखवते. आणि हिचा ब्लाऊज सुद्धा आपल्याकडे आहे शिवण्यासाठी. खूप सुंदर साडी बघा. हा बघा ब्लाऊज पीस, खूप सुंदर ब्लाऊज पीस आलाय. हा आलेला आहे पदर. आणि बघा साडीला शाईन किती आहे. आणि तुम्ही असे मार्केटमध्ये घ्यायला गेले साडी तर तुम्हाला कमीत कमी ही बसते 2000ला. तर आपण हिची विक्री फक्त फक्त 1700 रुपये अशी केलेली आहे. खूप सुंदर अशी साडी आहे आणि कापड सुद्धा प्युअर आहे. तर मी तुम्हाला ह्याच्यातला हलका कापड सुद्धा दाखवते की तुम्हाला एक म्हणजे कन्फ्युजन निघून जाईल, ह्याची किंमत एवढी का आणि हिची किंमत एवढी का म्हणून. तर साडीचं जे कन्फ्युजन असतं तुम्हाला की ही साडी एवढी महाग का आहे, ही एवढी स्वस्त का आहे, दिसायला तर सेमच आहे साडी. तर सेम असली तरी कापडमध्ये फरक येतो. हे बघा साडी खूप सुंदर अशी साडी आहे आणि जवळून बघा, झूम करून दाखवा मॅडम, किती सुंदर अशी साडी आहे. आणि हिचा रेट आपण 1700 रुपये असा लावला विक्री रेट. खूप सुंदर साडी बघा. आणि ही बघा सेम पॅटर्न आहे हा, ह्याची विक्री फक्त 1400 रुपये अशी होणार आहे. सेम पॅटर्न आहे पण फरक आहे तो आहे कापडाचा, याच्यामुळं साडीचा मला वाटते कमी जास्त रेट येत असतो. तर ही बघा पैठणी, जोधा पैठणी आहे. हिची विक्री आपण 1500 रुपयाशी करतो. हिचे जे काठ आलेत खूप सुंदर काठ आलेत आणि मोर आलेत. हिचा जो पल्लू आलाय खूपच सुंदर आलेला आहे. तुम्ही घ्यायला आल्याच्या नंतर कळेल किंवा खरेदी झाल्यानंतर कळेल. साडीचा पदर कसा होता राणीताई तर सांगतच असतात नेहमीच. तर ही बघा खूप सुंदर अशी पैठणी आहे, लाइनिंग पैठणी सध्या ही पण ट्रेंडला आहे. आणि हिच्यातला पण पॅटर्न आपला सेल झाला आहे. राणी कलर, हा वांगी कलर अवेलेबल आहे, कोणाला हवं असेल तर बघा घ्या. आणि शिवशाही जी म्हणतो आपण बॉर्डर आले किंवा पैठणी काठ आलेत, कॉपरमध्ये हिचं कॉम्बिनेशन आलं, याच्यामुळे साडी सुद्धा खूप सुंदर आहे. तुम्हाला जर काठपदर साड्यांची पण माहिती देते आणि बांधणी साड्या पण पाहिजे आहेत. मला पण बसून बसून कंटाळा, आता व्यवस्थित बसते. तर बघा किती सुंदर पैठणी आहे आणि हिची विक्री फक्त फक्त 1000 रुपये अशी होणार आहे. कोणाला हवे असेल तर पटकन कॉन्टॅक्ट करायचे. जान्हवी साडी सेंटर, श्रीगोंदा. आलेली आहे बांधणी साडी बघायची, जी बांधणी साडी किती वर्षापासून चालत आले आणि अजून पण चालतच आहे, कारण बांधणी साडीची आवड कमीच होत नाही, कधीच कमी होत नाही. तर मी तुम्हाला बांधणी साडीचा पॅटर्न दाखवणार आहे, कलर दाखवणार आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल, रेड साडी आपली सेल झालती, तर हा येलो कलर अवेलेबल आहे. खूप सुंदर साडी आहे. आपल्या दिवसभर भरपूर साड्या सेल होत असतात आणि त्याच्यातूनच वेळ काढून आता मी तुम्हाला व्हिडिओ काढत आहे किंवा दाखवत आहे. आणि व्हिडिओ काढायला मेहनत लागते, याच्यामुळे एक लाईक आणि एक कमेंट करत जा तुमच्या मैत्रिणीसाठी, राणीताईसाठी. खूप सुंदर साडी आहे, पोपटी कलर आहे. तुम्हाला बांधणीचे कलर दाखवते अवेलेबल कोणकोणचा आहे. हा आहे राणी कलर, खूप सुंदर कलर आहे, हा पण अवेलेबल आहे. ही जरा वेगळी बांधणी बघा, हिचं पण ब्लाऊज पीस डिझायनर आलाय, खूप सुंदर बांधणी पॅटर्न आहे, रेड कलर अवेलेबल आहे. हा आहे बॉटल ग्रीन, खूप सुंदर कलर आहे, हा पण अवेलेबल आहे. हा आहे येलो कलर, हा पण अवेलेबल आहे. आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि राणीताईला पाठवा. तर बघूया आपण बांधणी साडी कशी दिसते, कशी असते आणि हिचा ब्लाऊज पीस पण कसा असणार आहे बघून घ्या. तर बघा बांधणी साडी खूप सुंदर काठ आलाय साडीला, हे बघा खूप सुंदर असा काठ आलाय. आणि हिची विक्री आपण फक्त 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 790 रुपये अशी करणार आहोत. तर बघा किती सुंदर बांधणी साडी आली आहे आणि सूत सुद्धा सुपर आहे, डेली यूज करू शकता तुम्ही साडी, यायला जायला सुद्धा चालणार आहे, टिकल्या पडायची काळजी नाही, टेन्शन नाही. साडी आपण कुठं गेलो तर साडी टिकल्या वगैरे असतील तर असं वाटतं अरे पडतील, स्पार्कल पडून जातील, तर हिच्या तसं झंझटच नाहीये. आणि हा बघा ब्लाऊज पीस, किती सुंदर ब्लाऊज पीस आलाय साडीला, अगदी सुपर आलाय बघा असा ब्लाऊज पीस. आणि इतकी सुंदर साडी म्हटल्यावर साड्या सेल होतातच आमच्या, पण तुम्हाला सुद्धा माहिती भेटतेय. व्हिडिओ सोडू नका, कंटिन्यू बघा. मी तुम्हाला सुंदर असे गाऊन पण दाखवणार आहे. आपल्याकडे अल्फाचे गाऊन आलेले आहेत सेलिंगसाठी, ते पण पाहिजेत. तर बघा किती सुंदर साडी दिसते. हिचे काठ जे आलेत, लेस आले, खूपच सुंदर आली, अप्रतिम आली बघा साडी आहे. मी तुम्हाला एकदा वेअर करून दाखवते आणि तुम्हाला पण आयडिया मिळून जाईल की आपल्या अंगावरती साडी कशी दिसेल. तर.
तर बघा किती सुंदर साडी दिसते, राणी कलर आणि इतकी सुंदर लेस आहे. बघा साडी एकदम भारी दिसत असेल. मी पण व्हिडिओ बघितल्यानंतर सांगू शकते, पण तरी साडी सेलिंग होते याचा अर्थ साडी खरंच छान आहे. आणि आमच्या मैत्रिणींना बांधणीची आवड खूप असते, त्याच्यामुळे आपल्याकडे माल अवेलेबल आहे. तर कोणाला हवे असेल पटकन यायचंय खरेदीला. खूप सुंदर साडी आहे.